सध्या टीम इंडियाचा क्रिकेटर yuzvendra chahal आणि त्याची पत्नी धनश्री वर्मा या दोघांच्या घटस्फोटाची चर्चा सर्वत्र सुरू होती. पण अखेर टीम इंडियाचा क्रिकेटर yuzvendra chahal आणि त्याची पत्नी धनश्री यांच्या नात्यावर पूर्णविराम लागला आहे. घटस्फोट घेणाऱ्या टीम इंडियातील क्रिकेटरपटूंचा जणू एक क्लबच तयार झाला आहे. त्यात Yuzvendra Chahalही आता सामील झाला आहे. या क्लबमध्ये मोहम्मद अझरुद्दीनपासून हार्दिक पांड्यापर्यंत अनेक क्रिकेटपटूंची नावे आहेत. कोण आहेत ते क्रिकेटर, पाहूया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी कनिष्का, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. क्रिकेटर yuzvendra chahal आणि धनश्री यांच्यातील नाते संपल्या जमा आहे. न्यायालयात सुनावणी दरम्यान दोघांनीही सांगितले की ते गेल्या 18 महिन्यांपासून एकत्र राहत नव्हते, त्यामुळे त्यांच्यात पती-पत्नीसारखे नाते उरले नाही. भारतीय अष्टपैलू हार्दिक पांड्या आणि सर्बियन वंशाची नताशा स्टॅनकोविक यांचे 2020 मध्ये लग्न झाले. त्याच वर्षी त्यांचा मुलगा अगस्त्यचा जन्म झाला. गेल्या वर्षी जेव्हा त्यांच्या नात्यात दुरावा आल्याची बातमी समोर आली तेव्हा सर्वांनाच धक्का बसला. या दोघांचाही घटस्फोट झाला. माजी भारतीय क्रिकेटपटू शिखर धवनने आयशाशी लग्न केले, जी आधीच घटस्फोटित असून 2 मुलांची आई देखील होती. या दोघांचाही 2021 मध्ये घटस्फोट झाला. त्यांच्यासोबतच भारतीय वेगवान गोलंदाज मोहम्मद शमीचाही घटस्फोट झाला. 2018 मध्ये हसीना जौहानने मोहम्मद शमीवर घरगुती हिंसाचाराचा आरोप केला होता. शमीने ते सर्व आरोप नाकारले, मात्र ते दोघेही वेगळे झाले. मोहम्मद अझरुद्दीनचे पहिले लग्न नौरीनशी झाले होते. दोघांनाही 2 मुलं होती. 1996 मध्ये त्यांचे चित्रपट अभिनेत्री संगीता बिजलानीसोबत प्रेमसंबंध निर्माण झाले. दोघांनीही लग्न केले खरे, पण हे लग्नही काही टिकले नाही आणि अझहरने बिजलानीलाही घटस्फोट दिला. एकेकाळी क्रिकेटमध्ये आपला ठसा उमटवणारा स्टार विनोद कांबळी याचे देखील नाव या यादीत येतं. विनोद कांबळी आणि नोएला लुईस यांचे लग्न काही वर्षातच तुटले. नोएला रिसेप्शनिस्ट होती. कांबळीने घटस्फोटानंतर अँड्रिया हेविटशी लग्न केलं. भारतीय क्रिकेट संघाचा स्पीड गन अशी ओळख असणारा जवागल श्रीनाथ याने 1999 मध्ये ज्योत्स्ना हिच्याशी लग्न केलं. तथापि एक दशकानंतर 2008 मध्ये दोघांचा घटस्फोट झाला. नंतर श्रीनाथने 2013 मध्ये माधवी हिच्याशी लग्न केले. रवी शास्त्री आणि रितू सिंग यांचे लग्न 2012 मध्ये संपुष्टात आले. असे म्हटले जाते की यामागील कारण शास्त्रीचे धावपळीचे वेळापत्रक होते. प्रशिक्षक आणि समालोचक म्हणून त्याला खूप प्रवास करावा लागला, त्यामुळे त्याच्या वैयक्तिक आयुष्यावर परिणाम होत होता.
यानंतर मनोज प्रभाकर याचे पहिले लग्न संध्याशी झाले होते. माजी अष्टपैलू खेळाडूसाठी हा अनुभव फारसा चांगला नव्हता. संध्याशी घटस्फोट घेतल्यानंतर प्रभाकरने अभिनेत्री फरीनशी लग्न केलं. या सगळ्या क्रिकेटरनंतर दिनेश कार्तिकने बालपणीच्या मैत्रिणीसोबत विवाहबाह्य होण्याचा निर्णय घेतला. दिनेश कार्तिकचे पहिले लग्न निकिता वंजारा यांच्याशी झाले होते. दोघेही बालपणीचे मित्र होते आणि त्यांनी 2007 मध्ये लग्न करण्याचा निर्णय घेतला. पण निकिताचे मुरली विजय सोबतच्या अफेअरच्या बातम्या आल्या आणि तिने दिनेश कार्तिकपासून घटस्फोट घेतला. नंतर दिनेश कार्तिकने दीपिका पल्लिकलशी लग्न केलं.